नाशिक जिल्ह्यातील आदिवासी भागात आदिवासी समाजाचं कुलदैवत डोंगऱ्यादेव उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा केला जातोय. कळवण तालुक्यात गेल्या सात ते आठ दिवसापासून आदिवासी भागात आदिवासी बांधवांचं कुलदैवत डोंगऱ्यादेव उत्सव सुरू झालाय. कार्तिकी पौर्णिमेला या डोंगऱ्या देवाची उत्सवाची सुरुवात होते. आदिवासी समाजात जे जे आदिवासी बांधवांचे कुलदैवत पूजतात ते यामध्ये पार्ट घेऊन हे कार्यक्रम साजरे करतात. आदिवासी डोंगऱ्यादेव पुजारा कैलास ठाकरे, केळझर बागलाण तालुका व त्यांच्या सर्व टीमने या कार्यक्रमाच्या माध्यमातून आदिवासी कुलदैवतांचे पार्ट सादर करत तालुक्यातील कोसुर्डे गावात विविध कार्यक्रम सादर केले. आदिवासी बांधव या डोंगऱ्या देवाची पूजा करत असतात. दहा ते अकरा दिवस उपवास धरून पूर्ण निसर्गाची पूजा केली जाते. यामध्ये झाडे, डोंगर तसेच विविध प्रकारचे धान्य यांची पूजा करून या सणाची सुरुवात होते. शेवटी सर्व मावल्या आपापल्या गडाची पूजा करण्यासाठी गावातून डोंगर दऱ्यांमध्ये निसर्गाची पूजा करून निसर्ग देवतेचे आभार मानत असतात. कळवण तालुक्यामध्ये ठिकठिकाणी डोंगऱ्यादेव उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात पारंपरिक पद्धतीत साजरा केला जातो.
सर्वांना सर्वप्रथम जोहार. दादा, आपल्या नाशिक जिल्ह्यात जे काही प्रसिद्ध म्हणून कार्तिकी पौर्णिमेला जो तुमचा हा डोंगऱ्या देवाचा उत्सव चालतो, हा नेमकी कसं आणि कशा पद्धतीने चालतं याची माहिती पाहिजे होती.
हो हो दादा, आमच्या या वडिलोपार्जी आजोबा पंजोबा पूर्वीपासून आजोबा पंजोबा या कार्तिकेला या डोंगरे देवाला पूजत आहेत. त्या परंपरेनुसार आम्ही या डिसेंबरच्या पौर्णिमेला या देवाला पूजत असतो. निसर्ग पूजन आम्ही आदिवासी आहोत.
आता मला थोडी माहिती पाहिजे, आपण जे काही या ठिकाणी जे झाडं रोपलेले आहेत, हे झाडं कशाचे,
हो हो हे झेंडू तुळसचं झाड रोपण केलेलं आहे.
ते कशासाठी रोपतात
हे देवाला आम्ही पूजा अर्चा करण्यासाठी आम्ही ते त्याचं रोपण करत असतो.
आणि हा उत्सव आपला जो सण आहे हा किती दिवस चालतो
हा आमचा कमीत कमी आठ ते दहा दिवसाचा प्रोग्राम असतो.
आणि त्याचा शेवट कसा असतो?
शेवट त्याचा असतो की आम्ही देवाची पूजा झाल्यानंतर देवाची पूजा झाल्यानंतर आम्ही शिवाराची पूजा शेवटच्या दिवशी दाणीवर करत असतो.
आणि या कार्यक्रमाची ज्या वेळेस आपण हा पहिला दिवस असतो त्या पहिल्या दिवसाची सुरुवात आपण कशी आणि कशा पद्धतीने करतो?
पहिल्या दिवसाची सुरुवात असते असते आम्ही संपूर्ण गावाला समजून सांगून त्या दिवशी आम्ही प्रत्येक घरात एक माणूस माऊली म्हणून त्याला जोपासना करतो आणि मुदानी माऊलीला घेऊन बरोबर घेऊन आम्ही थोम रोपण करत असतो.
आता तुम्ही जे पार्ट दाखवले याच्यात तुम्ही कंसरा, धनसरा, आग्या येताळ दाखवलेले आहेत, असे परपरीचे पार्ट उन्हावाळ दाखवलेले आहे, तर मला थोडं कंसरा आणि धनसऱ्याची थोडी माहिती पाहिजे होती.
हो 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 हो. कंसरा माऊली म्हणजे ही असे आहे की कंसरा ही मानवाला अवगत झालेली आहे.
त्या माध्यमातून कंसरा माऊली आमच्या आदिवासीला पावन झालेली आहे, म्हणून आम्ही कंसरा माऊलीची सेवा करीत असतो. आणि उन्हाबाळ उन्हाबाळाने ही सेवा आदिवासीला दिलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही उन्हाबाळाचं पार्ट काढत असतो.
म्हणजे आदिवासी समाजात निसर्गाची पूजा म्हणजे तुमचे जे कंसरा आणि धनसरा हे काही गड आहेत का, कसं काय?
कंसऱ्या आणि धनसऱ्या हे दोघं भाऊ शेती करत असताना त्यांना कंसरा माऊली ही प्रसन्न झालेली आहे, म्हणून ते दोघं भाऊ कंसऱ्या आणि धनसऱ्या आम्ही या देवांमध्ये त्याचं पार्ट काढत असतो.
आणि जे काय आपण ही पावरी आहे, ही पावरी कशापासून आपण तयार केली?
ही पावरी आहे, ही पावरी आहे याला डौली म्हणतात, त्याला नळी आहे बांबूची आणि त्याला बैलाचा शिंग लावलेला आहे.
म्हणजे हे आपण घरीच तयार केलेलं आहे.
घरीच्या घरी तयार केलेली आहे पावरी.
आपण बघू शकता आदिवासी भागात आता नाशिक जिल्ह्यात कळवण तालुक्यातील कोसुर्ड या गावात आपण या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी मोठ्या उत्साहात जो डोंगऱ्यादेव आसी आदिवासी समाजात जो डोंगऱ्यादेव साजरे करतात ती पूर्णपणे दहा ते अकरा दिवस हा उत्सव चालतो आणि पूर्ण निसर्गाची पूजा करतात. आपण बघू शकतो या ठिकाणी पूर्ण जे आपल्याला दिसतं निसर्गामध्ये जे जे जी वस्तू दिसते ती वस्तू आपल्याला या ठिकाणी दिसते. आणि या ठिकाणी जे आता दादांनी सांगितलं पावरी कशापासून बनते, त्याच्यानंतर दादा ती काठी आणा ना, मला याची माहिती थोडी द्या.
याला घोडा म्हणतात दादा, याला घोडा म्हणतात. ही बांबूची काठी आहे आणि याला हा तो वताऱ्याकडनं हा घोडा बनवला जातो आणि या घोडाचा वापर आम्ही डोंगऱ्या देवामध्ये करत असतो,
म्हणजे आपण याचा वापर फक्त डोंगऱ्या देवामध्ये करतो.
खाली डोंगऱ्या देवामध्ये करत असतो.
ओके, धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी अनिल ठाकरे, कळवण.